नमस्कार, मी vikrambhave Ulattapasani या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मंडळी, narendra dabholkar कोण होते या विषयाचे भाग एक आणि दोन आपण पाहिले. आता आपण तिसऱ्या भागाकडे वळू. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना माझी एक विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नाही केलं तरी चालेल, पण या चॅनलवरचे व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, जेणेकरून एक हिंदुत्ववादी असल्यामुळे नरेंद्र दाभोळकर हत्येच्या प्रकरणात मला अडकवलं गेलं आणि त्यामुळे मी आणि माझ्या कुटुंबाने जे काही भोगलं ते हिंदुत्ववाद्यांपर्यंत पोचलं पाहिजे, त्यांना समजलं पाहिजे, हिंदू म्हणून एकत्र होण्याची आज का आवश्यकता आहे हे त्यांच्यापर्यंत पोचलं पाहिजे. असो, तिसऱ्या भागाकडे वळण्यापूर्वी आपण पहिल्या दोन भागांचा थोडा मागोवा घेऊ. पहिल्या भागात आपण बघितलं की तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी एक विधान केलं आणि हा तपासच कसा भरकटवून टाकला. आणि दुसऱ्या भागात आपण पाहिलं की सु-, सुभाष रामरूप सिंग नावाचा जो तपास अधिकारी होता त्यांनी वल्गना ज्या केल्या होत्या त्या कशा खऱ्या ठरल्या. आता ह्या तिसऱ्या भागामध्ये मी थोड्या वेगळ्या मुद्द्याला हात घालतोय. विषय हाच आहे पण त्याचं अंग थोडं वेगळं आहे. ते असं की नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणातला एक आरोपी ज्याला डिफॉल्ट जामीन मिळावा म्हणून उच्च न्यायालयात अर्ज केला होता, तो कसा होता तर आपल्या सगळ्यांना माहिती असेल, अर्बन नक्षल नावाचं प्रकरण गाजलं होतं. त्या प्रकरणामध्ये सुधा भारद्वाज नावाच्या एका महिला आरोपीला डिफॉल्ट जामीन मिळावा म्हणून अर्ज करण्यात आला होता. डिफॉल्ट जामीन कशासाठी, तर तिची पोलीस कोठडी वाढवून मिळण्यासाठी ज्या विशेष न्यायालयाकडे अर्ज करायला हवा होता तो न करता वेगळ्याच न्यायालयाकडे अर्ज केला गेला आणि त्यामुळे तिची वाढवून देण्यात आली पोलीस कोठडी अवैध ठरली आणि त्यामुळे तिला डिफॉल्ट जामीन मिळाला. तिचा अर्ज अर्ज उच्च न्यायालयाने मान्य केला आणि ती जामिनावर मुक्त झाली. अगदी तशाच्या तशा शंभर टक्के त्याच ग्राउंडवर नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणातल्या आरोपीला डिफॉल्ट जामीन मिळावा म्हणून उच्च न्यायालयात अर्ज करण्यात आला होता. हा अर्ज जस्टिस मृदुला भाटकरबाई यांच्यापुढे सुनावणीला आला. सुनावणीला आल्यानंतर मृदुला भाटकरबाईंनी असं सांगितलं की फार फार पूर्वी कोणे एकेकाळी नरेंद्र दाभोळकरांशी कुठल्या तरी कार्यक्रमात त्यांचा एकदा संपर्क आला होता आणि म्हणून या आरोपीच्या जामिनावर सुनावणी जी आहे ती त्यांच्यासमोर होणं योग्य होणार नाही आणि म्हणून त्यांनी ती सुनावणी घ्यायला नकार दिला. आता ह्या घटनेच्या एकच महिना आधी मृदुला भाटकर यांच्या पुढे याच प्रकरणात सरकारी पक्षाने एक अर्ज केला की आम्हाला या खटल्यामध्ये किंवा या केसमध्ये बराच तपास करायचा बाकी असल्यामुळे या खटल्याला स्टे द्या, चालवू नका तोपर्यंत. मृदुला भाटकरबाईंनी एका झटक्यात स्टे देऊन टाकला. मग आमच्या वकिलांनी विचारलं की महिनाभरापूर्वी तुम्ही या खटल्याला स्टे देताना एका झटक्यात देऊन टाकलात, जामिनाची सुनावणी मात्र घेताना तुम्ही असं म्हणताय की कधीतरी दाभोलकरांशी संपर्क आला होता म्हणून हे प्रकरण माझ्यापुढे नको, मग एक दीड महिन्यापूर्वी स्टे देताना का नाही हे म्हणालात? तेव्हा भाटकरबाई म्हणाल्या की कसं आहे, तेव्हा मला ते आठवत नव्हतं ना, आता मला आठवलं. असो, काय ज्याच्या त्याच्या स्मरणशक्तीचा मुद्दा असतो. पण दुसरी गंमत अशी की या प्रकरणामध्ये तपास सी बी आयकडे दिला जावा, सी बी आय करत असलेल्या तपासावर हायकोर्टाने लक्ष ठेवावं, हायकोर्टाने मॉनिटरिंग करावं, या सगळ्यासाठी हायकोर्टात एक याचिका केली गेली. जस्टिस सत्यरंजन धर्माधिकारी यांच्यापुढे ती सुनावणीला आली. जस्टिस धर्माधिकारी यांनी तपास सी बी आयकडे सोपवण्याचे आदेश दिले. जस्टिस सत्य सत्यरंजन धर्माधिकारी यांनी या प्रकरणात मॉनिटरिंग केलं आणि किती, तर पुढची पाच वर्ष म्हणजे ते निवृत्त होईपर्यंत जस्टिस धर्माधिकारी हे ज्या ज्या बेंचला गेले, म्हणजे हायकोर्टाच्या जजांचे दर सहा महिन्यांनी वगैरे असे बेंच चेंज होत होत असतात, कोणी क्रिमिनलला जातं, कोणी सिव्हिलला जातं, कोणी आणि कुठे, तर तसं बेंच चेंज होत असतात. पण जस्टिस सत्यरंजन धर्माधिकारी हे पुढच्या पाच वर्षात ज्या ज्या बेंचला गेले तिथे तिथे ही याचिका मात्र सोबत घेऊन गेले आणि ह्या याचिकेचं हे द्वाड लेकरू जस्टिस सत्यरंजन धर्माधिकारी यांच्या मांडीवर सुखाने खेळत होतं. जस्टिस सत्य सत्यरंजन धर्माधिकारी या याचिकारूपी बाळाचे सगळे लाड पुरवत होते, म्हणजे अगदी वाटेल ते लाड पुरवत होते. आणि ते निवृत्त झाल्यानंतर मग त्यांनी ती याचिका सोडली. पण मग आता प्रश्न असा पडतो की फार पूर्वी कोणे एकेकाळी कधीतरी नरेंद्र दाभोलकरांशी एकदाच संपर्क आला म्हणून या प्रकरणातल्या आरोपीच्या जामिनाची अर्जाची सुनावणी घ्यायला भाटकरबाईंनी नकार दिला. मग याच न्यायाने पाहायचं तर मग जस्टिस सत्यरंजन धर्माधिकारी यांनी तर ह्या प्रकरणाकडे बघायलाही नको होतं, कारण जस्टिस सत्यरंजन धर्माधिकारी यांचे तीर्थरूप जस्टिस चंद्रशेखर धर्माधिकारी, जस्टिस म्हणजे न्यायमूर्ती, म्हणजे मूर्तिमंत न्याय, या चंद्रशेखर धर्माधिकारींनी नरेंद्र दाभोळकरांच्या पुस्तकांना प्रस्तावना लिहिली आहे. जादूटोणा कायद्याचा मसुदा तयार करायला याच धर्माधिकारी सत्य चंद्रशेखर धर्माधिकारींनी दाभोळकरांना मदत केली आहे. आणि आणि हे मी सांगत नाही बरं का, हे दाभोळकरांनी टी व्हीवर जाहीरपणे अनेकदा सांगितलेलं आहे, भाषणांमधनं सांगितलं. थोडक्यात काय, तर नरेंद्र दाभोळकरांचे आणि धर्माधिकारी कुटुंबियांचे अगदी जवळचे संबंध, कौटुंबिक संबंध होते. मग असं असताना जस्टिस चंद्र सत्यरंजन धर्माधिकारींनी हे प्रकरण माझ्यापुढे नको असं म्हणायला हवं होतं. जर भाटकरबाईंचा एकदा कधीतरी संपर्क आला म्हणून त्या सुनावणी घ्यायला नकार देतात, धर्माधिकारींनी तर याकडे प्रकरणाकडे पाहायलाच नको होतं. असो, कदाचित मृदुला भाटकरबाई अधिक तत्वनिष्ठ असतील, पण कसं आहे, हे सगळे जस्टिस म्हणजे न्यायमूर्ती आहेत, आपण काय बोलावं, शेवटी आपण सामान्य माणसं पडतो. फक्त प्रश्न इतकाच येतो की बाबा, ज्या दाभोलकरांसाठी हे सगळं चालतं ते होते तरी कोण? का बरं हे चालू दिलं जात होतं? कुणीच का बोलत नव्हतं त्याविषयी?
असो, शेवटी ते न्यायमूर्ती आहेत, आपण सामान्य माणसं आहोत, आपल्याला काय कळणार ह्यातल्या गोष्टी. तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा पुढच्या भागामध्ये एका नवीन मुद्द्यावर चर्चा करू आणि narendra dabholkar कोण होते या प्रश्नाचं उत्तर शोधायचा प्रयत्न करू. तोपर्यंत नमस्कार, जय हिंदू राष्ट्र.